तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की सध्या म्हाडाच्या मुंबई मंडळाच्या जवळजवळ 2030 घरांसाठी ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया सुरू आहे. अनेक जण त्यासाठी ऑनलाईन अर्ज करत आहेत आणि आपण सातत्याने त्याच्या संदर्भात ज्या काही माहिती आपल्याला मिळते, जी काही अपडेट मिळते, ती अपडेट आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवत आहोत. आणि सगळ्याच्या मनात एकच प्रश्न होता, तो म्हणजे या म्हाडाच्या नवीन तारखेसंदर्भात किंवा ही तारीख वाढली गेली का किंवा वाढणार आहे का, जर वाढली असेल तर कधीपर्यंत वाढणार आहे, नेमकं या मुंबईच्या म्हाडाची लॉटरी कधी होणार आहे, निकाल कधी जाहीर केला जाणार आहे आणि रिफंड कधी मिळणार आहे, या संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे RK Property News. तर मित्रांनो, म्हाडाची जे काही सध्या ऑनलाईन प्रक्रिया सुरू आहे त्याची पूर्वी जे काही नियोजन होतं त्याच्यानुसार 4 सप्टेंबर 2024 ही ऑनलाईन अर्ज करण्याची आणि पेमेंट करण्याची अंतिम मुदत होती. आणि कालच्या व्हिडिओत आपण सांगितलं होतं की या म्हाडाच्या लॉटरीला मुदतवाढ मिळणार आहे. अर्थातच 19 सप्टेंबरपर्यंत याला मुदतवाढ दिली जाणार आहे आणि याची जे काही अपडेशन आहे ते आज संध्याकाळपर्यंत केलं जाईल असं मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं. आणि त्याचप्रमाणे मित्रांनो, आज संध्याकाळी जवळजवळ 7 वाजेपर्यंत या जे काही नवीन डेट्स आहेत, नवीन तारखा आहेत, त्याचं अपडेशन करण्यात आलेलं आहे. आणि ही कुठेतरी अर्जदारांच्या बाबतीत अतिशय महत्त्वाची बातमी आहे मित्रांनो, कारण या अपडेशनमध्ये त्यांनी जे काही तारीख आहे, जे काही लॉटरीची तारीख आहे किंवा जे काही रिफंडची तारीख आहे, तिन्ही तारखा अपडेट केलेल्या आहेत. त्याच्यामुळे आता अर्जदारांना जास्त या लॉटरीच्या संदर्भात किंवा निकालाच्या संदर्भात जास्त टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. मित्रांनो, जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला मात्र विसरू नका. आता सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, जे शेड्यूल दिलेलं आहे म्हाडाने ते शेड्यूल काय आहे नेमकं ते आपण पाहूया. तर आपल्याला माहिती आहे, 9 ऑगस्ट 2024 रोजी या मुंबईच्या लॉटरीसाठी ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया सुरू झालेली होती आणि 4 सप्टेंबर ही शेवटची तारीख होती. पण आता नवीन शेड्यूलनुसार तुम्हाला 19 सप्टेंबर 2024 रोजी तुम्ही दुपारी म्हणजे सकाळी 11 वाजून 59 मिनिटापर्यंत, मित्रांनो लक्षात घ्या, रात्रीची वेळ नाहीये, त्यांनी टाइम दिलेला आहे 11 वाजून 59 मिनिटाला, म्हणजे सकाळी 11 वाजून 59 मिनिटापर्यंत तुम्ही यासाठी ऑनलाईन अर्ज करू शकता. यासाठी ऑनलाईन पेमेंट कधी करायचं आहे तर ऑनलाईन पेमेंट करायचे मित्रांनो 19 सप्टेंबर रोजीच तुम्हाला रात्री 11 वाजून 59 मिनिटापर्यंत तुम्हाला ऑनलाईन पेमेंट करायचं आहे. दोन्ही टाइम्स वेळ लक्षात घ्या. ऑनलाईन अर्ज तुम्हाला दुपारी 12 वाजेपर्यंत भरायचे आहेत आणि ऑनलाईन पेमेंट रात्री 12 वाजेपर्यंत तुम्हाला करायचे आहेत, म्हणजे 1 मिनिट कमी धरा त्याच्यामध्ये 11 वाजून 59 मिनिटाला हे पेमेंट करायचं आहे. त्याशिवाय जर तुम्हाला बँकेत जाऊन NEFT किंवा RTGS करायचं असेल तर तीही तारीख मित्रांनो 19 सप्टेंबर 2024 रात्री 11 वाजून 59 मिनिटापर्यंत तुम्ही NEFT किंवा RTGSद्वारे या म्हाडाच्या अर्जासाठी ऑनलाईन पेमेंट किंवा NEFT किंवा RTGSद्वारे पेमेंट करू शकता. आता सगळ्यात महत्त्वाचं की या लॉटरीचं जे काही पहिली यादी आहे किंवा दुसरी प्रारूप यादी, first draft list, second draft list कधी लागणार आहे तर फर्स्ट ड्राफ्ट लिस्ट पहिली प्रारूप यादी लागणार आहे मित्रांनो 27 सप्टेंबर 2024 संध्याकाळी 6 वाजता याची प्रारूप यादी जाहीर होईल. त्याच्यानंतर सेकंड प्रारूप यादी, दुसरी प्रारूप यादी ही जाहीर होणार आहे 3 ऑक्टोबर 2024 संध्याकाळी 6 वाजता.
आणि त्याच्यानंतर अतिशय महत्त्वाचं की सगळ्यांना हाच प्रश्न पडतो की नेमका या लॉटरीचा निकाल कधी जाहीर होणार आहे, कारण मागच्या वेळेस साधारणतः 15 ते 20 दिवस लॉटरी लेट झाली होती, महिनाभर साधारणतः ही लॉटरी लेट झाली होती आणि अनेकांनी म्हाडाकडे हीच विचारणा केली होती की नेमका याचा निकाल कधी लागणार आहे. तर या म्हाडाच्या लॉटरीचा निकाल लागणार आहे मित्रांनो 8 ऑक्टोबर 2024 सकाळी 11 वाजता याचा निकाल घोषित केला जाणार आहे. अर्थातच विजेत्यांची, भाग्यवंत विजेत्यांची नावे घोषित केली जाणार आहेत. आणि त्यानंतर रिफंड, जे काही तुम्ही अनामत रक्कम भरताय 25,000, 50,000, 1 लाख, 1.5 लाख, ती अनामत रक्कम जर समजा तुमचं लॉटरीत नाव नाही आलं, जर तुम्हाला घर नाही लागलं तर अनामत रक्कम कधी परत मिळेल हाही प्रश्न तुम्हाला नक्कीच पडला असेल. तर अनामत रक्कम मिळणार आहे मित्रांनो 9 ऑक्टोबर 2024 संध्याकाळी 6 वाजल्यापासून अयशस्वी विजेत्यांच्या खात्यावरती जे तुम्ही नंबर दिला, जे तुम्ही अकाउंट नंबर देताय त्याच अकाउंटला ती अनामत रक्कम वापस केली जाणार आहे, रिफंड केली जाणार आहे. आणि म्हणून कुठेतरी ज्यांनी ज्यांनी अर्ज केलेले आहेत, जे अर्ज करणार आहेत, ज्यांनी पेमेंट केलेलं आहे, जे पेमेंट करणार आहेत, अशांसाठी ही बातमी अतिशय महत्त्वाची आहे मित्रांनो, कारण 8 ऑक्टोबर 2024 ही म्हाडाच्या अर्जदारांच्या बाबतीत अतिशय महत्त्वाची तारीख ठरणार आहे, एक टर्निंग पॉईंट ठरणार आहे, त्यांच्या आयुष्यातली खूप मोठी वेळ, खूप मोठा दिवस ठरणार आहे. कारण जवळजवळ 2030 अर्जदारांचं हक्काच्या घराचं स्वप्न हे त्या दिवशी पूर्ण होणार आहे. मित्रांनो, mhada मुंबईच्या लॉटरीतले इतर सगळे व्हिडिओज आमच्या चॅनलवरती उपलब्ध आहेत, ते तुम्ही नक्कीच पाहून घ्या. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.